गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पडलेल्या पावसामुळे Patan तालुक्यातील सांगवड गावाकडे अंतर्गत जाणारा रस्ता हा खचलेला असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. संबंधित प्रशासनानं खचलेल्या रस्त्यालगत तात्पुरत्या स्वरूपात उपाययोजना केलेल्या असल्या तरी संबंधित रस्ता हा वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय. त्यामुळे तत्काळ रस्ता दुरुस्त करण्याची मागणी ग्रामस्थांमधून केली जाते. पाटणमधील सांगवकडे जाणारा रस्ता खचलेला आहे, त्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर या रस्त्यावर तात्पुरता योजना करण्यात आलेल्या आहेत, उपाययोजना करण्यात आल्या आहेत, मात्र तरीही या रस्त्यावरून वाहतूक करणं हे धोकादायक बनलेलं आहे. आपण या रस्त्याची ही दृश्य पाहतोय. रस्त्याच्या कडेला हा रस्ता पूर्णपणे खचलेला आहे आणि या ठिकाणावरूनच अनेक वाहन चालक वाहतूक करतात, त्यामुळे त्यात आपला जीव मुठीत घेऊन या रस्त्यावरून वाहतूक सुरू आहे.
Zee चोवीस तास.